ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. <clears throat> परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. तुम्हाला थंबनेलवरनं विषय असा वाटला असेल की घटस्थापना म्हणजे काय, घट कसे बसवायचे हे मी आज सांगणार आहे की काय, आणि मग ते सांगणार असेल तर मी हा व्हिडिओ आधीच का टाकला नाही. तर मला सगळ्यांना सांगायचं आहे की घट कसे बसवायचे, घटस्थापना म्हणजे काय, ह्याचा अर्थ परमपूज्य आईंना काय अपेक्षित आहे तो आज आपण या व्हिडिओत बघणार आहे. रूढी परंपरा कर्मकांड ह्या विषयीचा हा व्हिडिओ नाही, त्यामुळे मी हा व्हिडिओ आत्ता टाकत आहे. आता जनरली आपल्याला घट बसवायचे म्हणजे देवीची स्थापना करायची असा अर्थ वाटतो, आणि नवरात्रीची सुरुवात घटस्थापनेने होत असल्याने आपण देवीची स्थापना करतो. पण परमपूज्य आई म्हणतायत की घट बसवायचे, घटस्थापना, घट बसवायचे म्हणजे एका देवाच्या ठिकाणी आपली श्रद्धा बसवायचा दिवस म्हणजे घटस्थापना. किती सुंदर डेफिनेशन संत आपल्याला सांगून देतात आणि आपल्याला ती ओळख करून देतात त्याची. आता परमपूज्य आई प्रवचनात म्हणतायत की आपल्या सर्वांची 100 ठिकाणी श्रद्धा आहे, कोणाचीही एका देवाच्या ठिकाणी श्रद्धा नाही. त्याचं उदाहरण छानसं देत आहेत परमपूज्य आई. म्हणतात घरी कोणी आजारी पडलं तर आपण कोणत्या तरी देवाकडे नवस मागून घेतो, कुलदेवीला सांगतो की अंबाबाई ह्यांना बरं कर म्हणजे मी दर्शनाला येईन. त्यानेही काही झालं नाही असं वाटलं तर हरिमंदिरात जाऊन सांगतो, परमपूज्य आईंना नवस बोलतो. अशा वेळेला परमपूज्य आई आपल्याला विचारतायत, किती सुंदर एक मार्मिक प्रश्न, की देव्हाऱ्यात, घरातल्या देव्हाऱ्यात जे देव तुम्ही रोज पूजता, त्याची तासनतास पूजा करता, मग तिथे देव आहे आणि तो देव आपलं सगळं काही करील असा आपला विश्वास नाही आहे का? मग आपल्याला बाहेरच्या देवांना नवस बोलायची गरजच नाही. जर आपल्याला वाटत असेल की आपल्या घरातच जिथे देव्हारा आहे तिथे देव आहेत आणि त्याच्यावर आपला 100% विश्वास असेल तर बाहेरच्या कोणत्याही देवाला नवस बोलायची गरज नाही. यापुढे परमपूज्य आई अजून म्हणतात की परीक्षा जवळ आली की आपल्या मुलाला सांगते आई की बंड्या जरा जाऊन मारुतीला जाऊन ये, त्याचं दर्शन घेऊन ये आणि मी पास झालो तो पेढे ठेवीन असं सांगून ये. त्यावर परमपूज्य आई मस्त प्रश्न विचारतात आपल्याला की देव्हाऱ्यातच नाक घासल्यावर ते होणार नाहीये का? त्याच्यासाठी मारुतीला मंदिरात जाऊन सांगायची गरज आहे का? किती मार्मिक प्रश्न, सुंदर. बरं, मारुतीवर विश्वास आहे असं म्हणावं तर ती आई आज शनिवार आहे, मारुतीला जाऊन डोक्यावर तेल ओतून ये असं बंड्याला सांगते. त्याप्रमाणे बंड्या जाऊन 4 चमचे मारुतीच्या डोक्यावर तेल ओतून येतो. त्यावर मारुती मनातच ठरवतो की बंड्या, मी तुला अजिबात पास करणार नाही. मी का पास करू? तू माझ्या डोक्यावर जे तेल ओतलंस ते सगळं माझ्या कानात, डोळ्यात, नाकात, तोंडात गेल्यामुळे मला त्रास होतोय. आणि मारुती बंड्याला अजून एक प्रश्न विचारतोय की तुझ्या आईने जर तुझ्या डोक्यावर असं तेल ओतलं तर तुझ्या ते डोळ्यात गेल्यामुळे डोळे चुरचुरणार, मग त्याने तू रडणार का? आणि तुला जर रडू आलं तर तसंच मारुतीला पण जर जिवंत त्याचं काही अस्तित्व आहे असं समजला तर तुम्ही माझ्या डोक्यावर तेल घालणार नाही असं मारुती म्हणतोय. आणि जर मारुतीला दगड म्हणून तेल घातलं तर दगड असल्यामुळे फळ मिळणार नाही. असं सुंदर उदाहरण परमपूज्य आईंनी आपल्याला पटवून दिलं. पुढे परमपूज्य आई विचारतात, मग आपला विश्वास एका ठिकाणी आहे असं झालं का? बरं, तसं असेल, देव्हाऱ्यात देव आहे आणि तिथे विश्वास आहे, तिथे नाक घासून सगळं होईल असं जर असेल तर कुलदेवीला सांगायला नको. कुलदेवी आपली सगळी जबाबदारी घेणार आहे असं वाटत असेल तर परमपूज्य आईंना सांगायला नको. परमपूज्य आईच आपली सगळी जबाबदारी घेणार आहेत असं वाटत असेल तर मारुतीला वेगळं काही सांगण्याची गरज नाही. पण आपलं असं नाहीये. परमपूज्य आईच पुढे म्हणतात, आपली 4 आणे श्रद्धा मारुतीवर आहे, 4 आणे श्रद्धा कुलदेवीवर आहे, 4 आणे श्रद्धा देव्हाऱ्यात आहे आणि 4 आणे श्रद्धा परमपूज्य आईंवर आहे. पण 16 आणे दिल्याशिवाय जसा समोरचा बंदा 1 रुपया देणार नाही, 15 आणे देऊन तो म्हणाल 1 आणा राहिलाय, त्याशिवाय मी 1 रुपया देऊ शकत नाही तुला. अगदी तसंच देवसुद्धा आपल्याला म्हणतोय की तुम्हाला जर फळ हवं असेल तर 16 आणे एका देवावर श्रद्धा असणं गरजेचं आहे. याचं प्रूफ लॉजिकली बघायचं झालं तर इतक्या 100 देवांना जाऊन येणारी लोकं सरसकट कायमची समाधानी झालेली आहेत असं दृश्य काही अजून आपल्याला दिसत नाहीये. म्हणजे संत सांगतायत ते अगदी बरोबर आहे असं लॉजिकली सुद्धा आपल्याला पटू शकतं.
मग परमपूज्य आई म्हणतात की संत काय करतात की आपलं कुठेतरी चुकतं आहे ती चूक दाखवून देतात, कारण जगात मग सगळं दुःखच दुःख बघायला मिळतंय. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं. आणि हे संतांना बघवत नाही, म्हणून आपल्या वागण्यात कुठे चुकत आहे आणि ती चूक सुधारल्यावर आपल्याला कायमचं सुख मिळतं. म्हणून संत आपल्याला आपल्या वागण्यातली चूक दाखवून देत आहेत. म्हणजे सांगतायत की बाबा एका देवाच्या ठिकाणी श्रद्धा ठेव, म्हणजे रडायची वेळ येणार नाहीये. आणि आपल्या एका देवाच्या ठिकाणी श्रद्धा ठेवल्यावर तो देव, तो परमेश्वर आपल्याला जे जे पाहिजे ते त्या त्या वेळी देण्याचं काम करेल. तो आपली सगळी काही जबाबदारी उचलेल आणि आपल्याला कायमचं सुखसमाधान देईल. मग दुःखाची, रडण्याची वेळ येणार नाही, असं संत दाखवून देत आहेत. संत काय करतात, मार्ग सुचवतात की आपण दिसताना देवदेव करतो असं प्रायमा फेसिया दिसतं, पण आपलं वर्म कुठे चुकतंय की आपण एका देवाच्या ठिकाणी श्रद्धा बळकट न केल्याने आपल्याला त्याचा गुण येत नाहीये. जसं ड्रायफ्रुट्स खाणं हे शरीराला अतिशय पोषक आहे असं एक रँडम स्टेटमेंट उपयोगाचं नाही, पण ते ड्रायफ्रुट्स कोणते, कोणत्या वेळेला, किती पोर्शनमध्ये खाणं हे वर्म जर समजलं नाही तर ते ड्रायफ्रुट्स कोलेस्ट्रॉल वाढायला सुद्धा मदत करतील आणि ते शरीराला अपायकारक ठरतील. अगदी तसंच 100 ठिकाणी देवावर, 100 देवांवर विश्वास ठेवून मारुती जसा बंड्यावर नाराज झाला कारण आपलं वर्म चुकतंय, ते संत दाखवून देतात. देवदेव करतो याचा अर्थ गुण येईलच असा नसून वर्म अचूक कुठे चुकतंय ते मर्म समजून घेतल्यावरच मग आपल्याला त्याचं फळ मिळेल. आणि म्हणून कबीरजी म्हणतात, धूत दुखिया अवधूत दुखिया दुखिया है धन रंका. पण कबीरजी म्हणताय, कहत कबीरा वो नहीं दुखिया. ते का दुःखी नाहीयेत? कारण त्यांनी मन को जीता, जिन्हे मन को जीता बाबा सुखिया कोई नहीं. आता पतिव्रतेनी जर ठरवलं की 10 पुरुषांची मनं जिंकायची तर तिला पतिव्रता जसं म्हणता येणार नाही आणि तिला त्याचं फळ मिळणार नाही. अगदी तसंच देवाचं मन जिंकण्यासाठी 100 देवांवर विश्वास न ठेवता तुम्हाला आवडेल त्या एका देवावर जर विश्वास ठेवला तर आपल्याला त्याचं फळ मिळेल, आपल्याला कायमचं सुखसमाधान कबीरजींसारखं मिळेल. आणि असं केल्याने, अशा रामाचं मन जिंकल्याने कबीरजी सुखी झालेत, जे जगात कोणीही सुखी नाही. ब्रह्मा विष्णू शंकर दुखिया जिन्हे सृष्टी कमाई, ते सुद्धा दुःखी आहेत, पण कबीरजींना मर्म कळल्यामुळे ते सुखी आहेत. आणि अशी एका देवाच्या ठिकाणी श्रद्धा बसवून जर आपण घटस्थापना केली आणि संतांनी सांगितलेल्या मार्गावर जाऊन एका ठिकाणी श्रद्धा ठेवून उपासना केली तर आपल्याला कायमचं फळ मिळेल, असं परमपूज्य आई किती सोप्या भाषेत सांगतात. आणि अशी घटस्थापना आपण आजपासनं, त्याला घटस्थापनेचा मुहूर्ताची गरज नाही, आपण आजपासनं चालू करू, म्हणजे आपलं वर्म न चुकल्याने आपल्याला अपेक्षित ते फळ लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.